नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे AniShra vlog या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत बाप्पांना भेटायला. आमच्या मळेवाडीतील सर्व गणपतींना आपण भेट देणार आहोत आणि पाहूया सर्वांचे डेकोरेशन. चला तर मग जाऊया प्रत्येकाच्या घरी. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. आपली मळेवाडी सुरू होते ती तात्या मुरकर यांच्या घरापासून. ते स्वतः मूर्तिकार आहेत आणि हा आहे तात्या मुरकर यांचा गणपती. या पुढील घर आहे ते मुरकरांचेच, ते म्हणजे पप्या मुरकर यांचे आणि माझा मित्र संदीप मुरकर यांचे. आणि हा त्यांचा गणपती बाप्पा. मुरकरांच्याच बाजूला घरं आहेत ती भोसले यांची. तर हा बाप्पा आहे हनुमान भोसले यांचा. किती सुंदर रांगोळी काढली आहे ना. ही रांगोळी काढली होती तुकाराम भोसले यांच्या घराबाहेर आणि हा आहे त्यांचा बाप्पा. थोडं पुढे आल्यावर घर लागतं ते आमच्या गावचे डेकोरेटर्स आणि लाईट्स या सर्वांची व्यवस्था करणारे दीपक पोयरेकर यांचे. तेथून पुढे आपण जातो निलेश खोत यांच्या घरी त्यांच्या बाप्पाला भेट द्यायला. खोतांच्या समोर घर आहे ते महेश मेस्त्री यांचे आणि हा त्यांचा बाप्पा. पुढे बबन चौकेकर यांच्या घरात वेगळीच गोष्ट अनुभवायला मिळते, ती म्हणजे एकाच घरात दोन गणपती. जरा पुढे आलो की बघायला मिळतात हडकरांची घरे. हा आहे दिलीप हडकर यांचा गणपती आणि बाजूच्याच खोलीत बघायला मिळतो तो माझ्या मित्राचाच म्हणजे कुणाल हडकर म्हणजेच प्रफुल्ल हडकर यांचा गणपती. आहे ना मूर्ती किती छान. तेथून आपण जातो समोरच्या घरात म्हणजेच आमच्या गावचे लाडके आजोबा कैलासवासी बाळा हडकर यांच्या घरी आणि हा आहे त्यांचा गणपती बाप्पा. आपल्या गावात अजून एक हडकर आहेत, ते म्हणजे लक्ष्मीकांत हडकर आणि हा आहे त्यांचा गणपती बाप्पा. तिथून पुढे आपण जाऊया आमच्या गावचे सरपंच आणि माझा मित्र आशू मयेकर यांच्या घरी. गणपती पाहण्या अगोदर आपण पाहूया त्यांच्या घरातील सर्वांनी मिळून केलेले हे डेकोरेशन. केदारनाथ आहे ना अगदी सेम टू सेम. आता घेऊया बाप्पाचे दर्शन. हा आहे मयेकरांचा राजा.
तिथून आपण गेलो सुभाष मयेकर यांच्या गणपतीला भेट द्यायला. मग तिथून मी आलो माझ्या शेजारच्या गणपतींना भेट द्यायला. हा होता माझ्या मित्राचाच म्हणजे राजा मुनगेकर यांचा गणपती. मग आलो चेनवनकरांच्या घरात, म्हणजेच माझे मित्र सागर आणि पप्पू यांच्या घरी. आणि मग आलो आमच्या एकदम जवळचे शेजारीच म्हणजेच आमचे नातेवाईक आणि माझा खास मित्र विद्येश पेडणेकर यांच्या घरी. आणि हा आहे माझा बाप्पा, मयेकरांचा बाप्पा. कसा वाटला माझा बाप्पा? आमच्या घरापासून थोडं पुढे चालल्यावर मग आम्ही गेलो स्वप्नील मुनगेकर यांच्या घरी आणि नंतर आलो अनिल आसोलकर यांच्या घरी बाप्पाला भेट द्यायला. तिथून मग आलो माझ्या फेवरेट आणि लाडक्या आजोबांकडे म्हणजे सुभा काकांकडे, सुभाष मुनगेकर यांचा गणपती बघायला. आणि त्यांची मूर्ती होती लालबागचा राजा. तिथून गेलो आमच्या मधल्या आवाटात म्हणजेच अक्षय आणि दीपू ताम्हणकर यांच्या घरी. मी ज्या गणपतीची आतुरतेने वाट पाहत असतो त्या गणपतीला भेट देण्यासाठी मग आलो, म्हणजेच मिठबावकरांचा गणपती. या घराचे वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी ते वेगवेगळ्या डेकोरेशनची आयडिया घेऊन येत असतात. यावर्षी त्यांनी थेट जगन्नाथपुरीचा रथ डेकोरेशनच्या माध्यमातून उभारला. सर्वजण आवडीने एकत्र येतात आणि बाप्पासाठी जे करता येईल ते करतात. तर तुम्हालाही जगन्नाथपुरीचे डेकोरेशन कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. तेथून भेट दिली दत्ता मिठबावकर यांच्या गणपतीला. सारखं मूर्तीकडे पाहत राहावं असंच वाटत होतं मला. किती सुंदर मूर्ती आहे. त्यानंतर आलो आमचे आजोबा सदानंद पोयरेकर यांच्या गणपतीला भेट देण्यासाठी. त्यांनी जेजुरी उभारली होती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी. आणि मग भेट द्यायला गेलो आमच्या वाडीतील लास्ट घराला म्हणजेच मोरवेकर परिवाराला, माझा मित्र निलेश मोरवेकर यांचा गणपती. तर मित्रांनो, आवडले की नाही माझ्या वाडीतले गणपती तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.